हॅलो, जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की मला हॉस्पिटलला रुटीन चेकअपसाठी जायचं आहे. त्याआधी डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं चेकअपला याल त्याआधी तुम्ही सोनोग्राफी काढून या म्हणून. मग सकाळी चहा वगैरे आम्ही घेतला होता, नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. म्हटलं लवकर जाऊया, लवकर नंबर लागेल तर आपण लवकर घरी येऊ शकतो म्हणून. बट लकीली सोनोग्राफीच्या ठिकाणी आम्ही गेलो, तिथे काहीच गर्दी नव्हती. गेलो, पाच मिनटात आमचा नंबर लागला, सोनोग्राफीचा रिपोर्ट आम्हाला मिळाला. मग तिथून आम्ही गेलो हॉस्पिटलला. ॲज युजल हॉस्पिटलला कधीही जा, हा प्रचंड गर्दी असते. सो सेम तसंच झालं होतं. सकाळी नाश्ता वगैरे नव्हता केला म्हणून मला लागली होती भूक, कारण की आमचा नंबर खूप उशिरा होता, वेळ लागणार होता. मग मम्मीला म्हटलं आपण आता इथेच नाश्ता करून घेऊ. पप्पांनी आम्हाला नाश्ता आणून दिलेला होता, जे की होते पाववडा, जो की मला प्रचंड आवडतो. मग आम्ही नाश्ता वगैरे केला, थोडा वेळ वाट पाहिली, त्यानंतर आमचा लागला नंबर. सो जेव्हा डॉक्टरांनी सोनोग्राफी पा सोनोग्राफीचा रिपोर्ट पाहिला तेव्हा त्यांनी आम्हाला खरंच खूप मोठा शॉक दिला, कारण की बाळाचं भोवतीचं पाणी अचानक कमी झालं होतं आणि बाळाचं वेट पण कमी झालं होतं. मग काय, डॉक्टर बोलले हिला saline लावावं लागेल. आणि त्या दिवशी आमच्या सोनोग्राफीच्या ठिकाणी ते हॉस्पिटल भरपूर अशा चकरा झाला, कारण की त्या सोनोग्राफीनंतर आम्हाला परत ड्युप्लेटची सोनोग्राफी डॉक्टरांनी काढायला लावली होती आणि ती होती व्यवस्थित आलेली. ज्या गोष्टीची भीती होती शेवटी मला saline लावावीच लागली आणि आजचा दिवस प्रचंड वाईट होता.